जालन्यात पुन्हा गावठी पिस्तुलातून गोळीबार, युवकाला पंच्याण्णव हजाराला लुटले. नागेवाडी शिवारातील घटना. गोळी छातीत लागल्याने युवक गंभीर जखमी, खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू. लुटमारीच्या घटनामध्ये गोळीबार झाल्याने शहरात एकच खळबळ. जालन्यात व्यापाऱ्यांना लुटण्याचे प्रकरण अधूनमधून चालू असून आता तर लुटमारीमध्ये सुद्धा गावठी पिस्तूलचा वापर करून गोळीबार होत असल्याने शहरवासियांमध्ये चिंतेचा विषय बनला आहे. वारंवार अशा घटना घडत असल्याने व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. नागेवाडी येथील घटनेबाबत सविस्तर वृत्त असे की लुटमार करताना झालेल्या झटपटीनंतर एका युवकावर दरो दरोडेखोरांनी गावठी पिस्तुलातून गोळीबार करत पंच्याण्णव हजाराचा लुटल्याची घटना गुरुवारी रात्री सव्वा दहा वाजेच्या सुमारास घडली आहे. चंदनझिरा भागातील भंगारचा व्यापारी असलेला युवक शेख इम्रान शेख एजाज वय सतरा वर्षे हा काल त्याची चारचाकी ब्रेझा कार दुरुस्तीसाठी दोन लाख रुपयांची रक्कम घेऊन संभाजीनगर येथे गेला होता. कार दुरुस्ती करून व दुरुस्तीचे एक लाख पाच हजाराचे बिल जमा करून रात्री तो जालन्याकडे निघाला होता. त्याने त्याची ब्रेझा कार नागेवाडी शिवारात असलेल्या स्क्रॅपच्या गोदामात उभा करून तेथून मोटरसायकलने घरी चंदनझिरा तो येत होता. त्याची मोटरसायकल नागेवाडीजवळ असलेल्या आई अमृततुल्य चहाच्या हॉटेलजवळ येताच तोंडाला काळे रुमाल बांधलेल्या तीन दरोडेखोरांनी अडवली. यावेळी दरोडेखोरांनी इम्रान यास धक्काबुक्की व मारहाण करीत पैसे काढून देण्यास सांगितले. मात्र त्याने प्रतिकार करीत नकार दिल्याने त्याच्यात आणि दरोडेखोरांमध्ये जोरदार झटापट झाली. त्याचवेळी त्यातील एका दरोडेखोराने गावठी पिस्तुलातून एक गोळी इम्रान याच्या दिशेने झाडली. त्यानंतर तो खाली पडल्यानंतर त्याच्याजवळ असलेले पंच्याण्णव हजार रुपये हिसकावून घेऊन दरोडेखोर शेतात पळून गेले. इम्रान याच्या छातीच्या उजव्या बाजूला गोळी लागली असून नातेवाईकांनी रात्रीच त्याला सिग्मा हॉस्पिटल येथे हलवले आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच चंदनझिरा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक एम बी स्कॉट, सहाय्यक फौजदार सय्यद अफसर यांनी आज दिनांक एकतीस शुक्रवार रोजी संभाजीनगर येथे जाऊन जखमी युवकाचा जबाब नोंदवला आहे. या घटनेने स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी होत आहे.